नमस्कार गाईड्स, आज रक्षाबंधन आहे, त्यानिमित्तानं आमच्या घरी खूप सारे पाहुणे मंडळी आलेत. तर मला आमचे मिस्टर म्हणले आज कढी बनव, मस्तपैकी कढी बनव, सर्वजण खाऊन तृप्त होऊ देत. ठीक आहे, आज मी तुमच्याबरोबर कढी बनवणार आहे, तुम्हाला घेऊन चला. तर आपण आज सामग्री पाहूया कढीसाठी. जी मी कढी बनवणार त्याचं नाव आहे अनकुटची कढी, जी मंदिरामध्ये मोठमोठ्या प्रमाणात बनवली जाते. आपण थोडंसं प्रमाण घेतलं सगळं. मी सामग्री तुम्हाला सांगते, तुम्ही पण करा कधीतरी आणि खूप छान लागेल. एक चमचा जिरा, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा लाल मिरची तिखट लाल मिरची, थोडंसं हिंग घेतले. आता हे दालचिनी, लवंग आणि काळी मिरी या तिन्ही तिन्ही वस्तू एकत्र करून घेतल्यात मी थोड्या थोड्या. आणि आपण गोडामध्ये टाकतो ती वेलचीसुद्धा घेतली, हळद प्रमाणानुसार. आता इथे बघा तेजपत्ता घेतला थोडासा, थोडा कढीपत्तासुद्धा घेतला आहे. कढीपत्ता जास्त घेतला तरी चालेल. ठीक आहे, आता इकडे लक्ष द्या. हे आहे बघा बेसन मी घोळून ठेवलं पहिलंच. बेसन थोडंसं घ्यायचं, त्याला असं फेटून घ्यायचं आहे. इथं दही पण फेटून आपण घेतलेले आहे. दही घरातलं असेल तर खूप छान असतंय. आता इकडे लक्ष द्या, दोन टोमॅटो घेतले, थोडीशी हिरवी मिरची बारीक पिसले बारीक कट करून घेतली आहे आणि इथं कोथिंबीर घेतली आहे. आता भाज्यांमध्ये आपण अनकुटची कढी बनवायला लागलो आहे, यासाठी आपल्याला भरपूर भाज्या घ्यायला लागतात. माझ्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या मी घेतल्या. तशा सात भाज्याचे हे अनकुट म्हणतात त्याला, सात भाज्यांचं पूर्ण अनकुट असते हे. तर यामध्ये आपल्याला वांग, मुळा, पुन्हा दुधी भोपळा आणि बटाटासुद्धा मी घेतला आहे. आणि बाकीच्या भाज्या पण तुम्ही यात टाकू शकता, सगळ्या सात भाज्या टाका. ठीक आहे, आता आपण कढाई घेतली बघा, मोठी कढाई गॅसवर. आता या तेलात टाकायचं. या भाज्या सगळ्या वाफवून घ्यायच्या, जरासं तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या. आता यात मी काढून घेत आहे. ही चांगली भाजी भाजून घेतली बघा. मी मोठी कढाई घेतली आहे. या कढीसाठी अशीच कढाई लागणार आहे तुम्हाला, लोखंडी कढाईच लागणार आहे. साध्या जर्मनच्या कढाईमध्ये आपण करू शकत नाही, कारण तो टेस्ट त्या कढाईमध्येच येणार आहे. ठीक आहे, आता बघा यामध्ये मी थोडं दोन चमचे तेल टाकले, हिंग थोडीशी टाकली पहिलं.
काय सांगायचं आहे?
पुन्हा आपण सगळे गरम मसाले जे खडे मसाले घेतलेले ते सगळे टाकलेत बघा. गरम मसाल्याबरोबर गरम पत्तासुद्धा टाकलाय, थोडासा जिरा टाकला घेतलेला, कढीपत्ता टाकला. आता थोडीशी मी बडीशेप सांगितली ना तुम्हाला मगाशी, मी थोडीशी बडीशेप घेतली, उगाच थोडीशी एक चिमटभर.
ते टाकून
आता या भाज्या आपण जे कडदा कडे खडे मसाले जे टाकलेले आपण भाजून घ्यायचे व्यवस्थित. आता आपण हिरवी मिरची टाकली आहे, हिरवी मिरची चांगली तडतडून द्यायची व्यवस्थित. आता टोमॅटो टाकते. मामा आज आमच्या घरी आलेत, बघायला आलेत काय करायला लागली ही एवढा वेळ.
असलं काय बरं सगळं सामान आहे घ्यायला, काय एक नंबरचं करायला लागेल.
कढी चालली कढी अनकुटची.
हे एक नंबर.
कोथिंबीर पण मी आताच टाकून देते आता.
आईला असं कोणाला जमणार नाही, त्याला माहिती झालेला की असं असते किती बारदान आहे.
आता यात आपण हळद टाकूया थोडीशी.
काय तर बोलायचं या कढीची रेसिपी सांगायची या.
नुसतं फ्राय करून घेतल्या होत्या त्या आपण टाकल्यात बघा. या पण सगळ्या व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या. यात थोडीशी लाल मिरची घेतलेली ती पण टाकते. थोडंसं आपण भाज्या शिजेपर्यंत थोडंसं पाणी टाकायचं, फक्त भाज्या शिजायसाठी एक दोन चमचे पाणी टाकलं असलं तरी चालते. आता मी झाकून ठेवते. खाली बा गा बारीक गॅस करायचं आहे का. आणखीन जरा एक वेळ हलवूया आपण. आता आणखीन थोडंसं वाफ देऊया. आता बघा दोन वाफा दिल्या त्या भाज्यांना पण आपण. आता इकडे लक्ष द्या, भाज्या व्यवस्थित चांगल्या शिजल्यात, एकजीव झाल्यात सगळ्या बघा. आता आपण यामध्ये फेटलेलं दही जे होतं ते मी आपण बघा, यात मी बेसन पहिलं टाकलेलं, पूर्ण दोन्ही एकजीव करून जरा हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता यात बघा आपण पाणी टाकायचं आहे. पहिलं मी थोडं थोडं पाणी टाकलं होतं दोन्ही वाट्या, ही एक वाटी आणखीन टाकली. हे बघा आपण चांगली कढी उकळून घेतली, आटत आली थोडी थोडी. आता यामध्ये आपण आमचूर पावडर टाकायचं, जे आपण आमचूर पावडर घेतलेलं यात मी टाकलं. व्यवस्थित हलवून घ्यायचे एकजीव करून.
जेवढी कढी उकळाल तेवढी तुमची कढीला टेस्ट चांगला येणार आहे. आणि
आता पहा, ही कढी उशीरपर्यंत मी आटायला ठेवलेली, ही आता एकदम खाण्यासाठी तयार झाली. मी सर्वांना ताटं केले आहेत, सगळेजण आता जेवायला तयार आहेत. बघा, आमच्या घरामध्ये पाहुणे मंडळी सगळे आलेत. ही मावशी, काका आणि आमचे मामासुद्धा या ठिकाणी आलेत. मद्रासहून आमची मावशी लांबनं आली आहे. बघा, सगळेजण अगदी आनंदानं या कढीचा आस्वाद घ्यायला लागलेत. ही कढी खाऊन सर्वजण अगदी संतुष्ट व्हायला लागलेत बघा. आणि कढी खूप छान वाटली आहे सगळ्यांना. सर्वांनी पोट भरून जेवण केलं आहे. माझं खूप कौतुकसुद्धा केलं सगळ्यांनी. आणि कढीचं कशी रेसिपी आहे हे पण सगळ्यांनी विचारलं मला. मावशींनी पुन्हा एकदा विचारलं, कशी कढी बनवलीस व्यवस्थित सांग. आणि मामा तर मला म्हटले, मला मी कधी पण आलो की नाही मला हीच कढी बनवून दे, खूप आवडली मला, आणि मामीला पण शिकव. <laughs>